नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण फक्त द्राक्ष पीक ह्या विषयावरच नाही तर अनेक पिकांच्या वरती काम करतोय. मग ते ऊस असेल, डाळिंब असेल, वेलवर्गीय फळं असतील, फळभाज्या असतील, सगळी बाकीची फ पेरू असेल, इतक्या सगळ्या फळांच्यावर आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांचे माती पाणी पांदेड परीक्षण करून आपण कमीत कमी खर्चात ह्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय आणि सुंदर यश आपल्या सगळ्या बागायतदारांनी त्यातून मिळतंय. बागायतदार बंधूंनो, आपण एक ते पाच ह्या दिवसांच्या दरम्यान बागेत काय काम करावं ह्या विषयावर मी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागेच्या डॉर्मेक्स लावणीचा दिवस हा पहिला पकडला गेला पाहिजे. डॉर्मेक्स लावताना एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, डॉर्मेक्स लावल्यानंतर कमीत कमी तीन ते चार तास बागेला पाऊस आला नाही पाहिजे. पाऊस आला तर पुन्हा आपल्याला डॉर्मेक्स लावावं किंवा फवारावंच लागेल, कारण बाग एकसारखी फुटणं अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉर्मेक्स लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा बाग क्लोरो आणि बोर्डोनं चांगली धुवून घ्या. पॉईंट फाईव्हचा बोर्डो घ्या आणि क्लोरो एक एम एलनं धुवून घ्या. सुंदर रिझल्ट्स आपल्याला त्याचे मिळतील. उडदी ह्या विषयासाठी, मिलीबग ह्या विषयासाठी, त्यातूनही जर एखादी खोडाळीचा अंडी तिथं असतील तर ती सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला दिसतील. एक आणि दोन, तीन, चार, पाच दिवसांच्या दरम्यान आपल्याला काड्या बांधून घेणे, एकसारख्या आकाराच्या एकसारख्या लांबीच्या बागेत काड्या राहतील ह्या पद्धतीनं ज्या अनावश्यक काड्या आहेत अशा जवळजवळ दहा पंधरा टक्के काड्या छाटून टाकाव्या लागल्या तरी चालतील, पण अशा काड्या काढूनच घ्या. बागेच्या मण्याची लांबी एकसारखी जाडी आणि एकसारखी लांबी मिळवायची असेल तर आपल्या बागेत असलेल्या काड्यांचा आकार सुद्धा एकसारखा कसा राहील जाडीचा, त्या पद्धतीनं आपण बांधणी करून घेण्याचा प्रयत्न करा. लहान काड्या असतील तर शंभर टक्के काढून टाका, त्याचा विनाकारण आपल्याला त्रास होतो. त्याचवेळी बागेत ह्या पाच दिवसात फिरत राहायचं. फिरत राहायचं म्हणजे काय, कुठंतरी एखादा शेंडा छाटणीचा राहिलेला असतो तो कट करून घ्या. कुठंतरी एखादी फूट निघालेली असते ती काढून घ्या. त्याला जरी घड का दिसला तरी त्या आशेपोटी ते घड ठेवू नका, ते पुन्हा लवकर डावणी आणते, त्यासाठी फूट काढून घ्या. अशा दोन पाच टक्के जरी फुटी काढून घेतल्या तरी चालतील. इतकंच काम जरी आपण पहिल्या पाच दिवसाच्या माध्यमातून केलं तरी बाग बऱ्यापैकी निर्जंतुक राहते. त्याचवेळी जर शक्य असेल केलं तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. जे छाटणीच्या वेळी जे शेंडे जे जमिनीवर पडलेले आहेत ते जास्तीत जास्त दोन बायका लावून उचलून जर बागेच्या बाहेर नेऊन टाकता आले तर आपल्याला करपा आणि डावणी ह्या दोन विषयावर खूप चांगलं नियंत्रण मिळतं. इथं फवारणीपेक्षा औषध फवारणी हे फारसं महत्त्वाचं काम नाही, फिजिकल वर्क म्हणजे बागेत आपल्याला काम करावं लागेल.
काम करण्याची मानसिकता बागायतदारांची तयार व्हायला पाहिजे. तुम्ही जेवढं काम कराल बागेत तेवढा मुनाफा आणि तेवढा खर्च आपला वाचणार आहे. त्यामुळं एवढं जरी आपण त्या काड्या सगळ्या गोळा केल्या आणि बागेच्या बाहेर वाऱ्याच्या दिशेच्या विरुद्ध दिशेला जर आपण टाकून दिल्या तरी सुद्धा चांगलं कंट्रोल आपल्याला मिळेल. तुम्ही ऑब्झर्वेशन करा, जिथं काडी छाटायची राहिलेली आहे तिथंच थोडासा करपा तुम्हाला अगोदर आलेला दिसेल किंवा डावणी अगोदर आलेला दिसेल, कारण तिथं असणारा स्पोर हा स्पोर इतर काड्यांच्या वाणी लगेच पसरला जाऊ शकतो. ह्यासाठी थोडंसं ऑब्झर्वेशन बागेत ठेवण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या गोष्टी पर्सनली तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय ॲपच्या माध्यमातून. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याची ही जी आपली चळवळ आहे त्या चळवळीमध्ये नेमकेपणानं सहभागी व्हा, इतरांना सहभागी करून घ्या. धन्यवाद.